आता बुलेटिनमध्ये पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. अल्पवयीन मुलाचेच नव्हे तर त्याच्या दोन मित्रांचे सुद्धा रक्त नमुने बदलण्यात आले होते अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. इतकंच काय तर अल्कोहोलिक कापसाऐवजी दुसऱ्या कापसाचा वापर करण्यात आल्याचंही कळतंय. विशेष म्हणजे मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या रेस्ट रूममध्ये हे रक्त नमुने बदलण्यात आल्याचं समजतंय. नुकतंच पुणे पोलिसांनी या प्रकरणामध्ये नऊशे पानांचं आरोप पत्र जे होतं ते सत्र न्यायालयामध्ये दाखल केलं होतं आणि त्यामध्ये या सर्व बाबी नमूद करण्यात आल्या. ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता समोर येते. अल्पवयीन मुलाच्या मित्राचे सुद्धा रक्ताचे नमुने बदलण्यात आल्याचं यामध्ये कळतंय. आता बुलेटिनमध्ये पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. अल्पवयीन मुलाचेच नव्हे तर त्याच्या दोन मित्रांचे सुद्धा रक्त नमुने बदलण्यात आले होते अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. इतकंच काय तर अल्कोहोलिक कापसाऐवजी दुसऱ्या कापसाचा वापर करण्यात आल्याचंही कळतंय. विशेष म्हणजे मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या रेस्ट रूममध्ये हे रक्त नमुने बदलण्यात आल्याचं समजतंय. नुकतंच पुणे पोलिसांनी या प्रकरणामध्ये नऊशे पानांचं आरोप पत्र जे होतं ते सत्र न्यायालयामध्ये दाखल केलं होतं आणि त्यामध्ये या सर्व बाबी नमूद करण्यात आल्या. ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता समोर येते. अल्पवयीन मुलाच्या मित्राचे सुद्धा रक्ताचे नमुने बदलण्यात आल्याचं यामध्ये कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.